नमस्कार मित्रांनो, मी Advocate Sanjay Sawant Patil, Bharatiya Janata party पुणे जिल्हा अध्यक्ष. आज आपण या ठिकाणी सिद्धार्थनगर लोहगाव रोड वाघोली या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता न्यू मातोश्री न्यू मातोश्री हॉस्पिटल हे या ठिकाणी पहिल्या मजल्यावरती ह्या पाठीमागच्या इमारतीमध्ये आहे. आणि ह्या हॉस्पिटलबद्दल सांगायचं म्हटलं तर गेल्या अनेक महिन्यापासून, अनेक वर्षापासून हे हॉस्पिटल बेकायदेशीर प्र- प्रकारे चालू होतं. त्या ठिकाणी कुठलीही ग्रामपंचायतची परमिशन ह्या हॉस्पिटलसाठी नव्हती, जिल्हा आरोग्य विभागाची परमिशन या ठिकाणी नव्हती. कुठल्याही तहसीलदार कचेरी असेल किंवा कलेक्टर ऑफिस असेल, या कुठल्याही ठिकाणी कुठलाही परवाना या हॉस्पिटलवर नव्हता. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये कोविडचे इलाज या ठिकाणी केले जात होते, उपचार त्या ठिकाणी घेतले जात होते. त्यानंतर ह्या हॉस्पिटलमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या आजारावरती उपचार या ठिकाणचे डॉक्टर त्या ठिकाणी करत होते. आणि हे सर्व करत असताना कुठलाही विचार किंवा कुठल्याही प्रकाराचं या ठिकाणी गांभीर्य नसताना या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे इलाज या ठिकाणी उपचार करत होते. अनेक ठिकाणी जर आपण चेक केलं, अनेक सर्वसामान्य लोकांचे बिल या ठिकाणी एक दिवसाचे साठ हजार, पासष्ट हजार, सत्तर हजार अशा प्रकारचे एक एक दोन दोन दिवसाचे बिल ह्या हॉस्पिटलमध्ये हे डॉक्टर लोक लावत होते. अनेक सर्वसामान्य लोक माझ्याकडे आले, त्या ठिकाणी हॉस्पिटलबद्दल जे काही बिल लावले त्या गोष्टींची मला या ठिकाणी दाखवण्यात आलं. त्यानंतर मी सदर ह्या हॉस्पिटलचे परवाने आहेत की नाही, परमिशन आहेत की नाही ह्यासाठी मी ग्रामपंचायतमधून पत्र त्या ठिकाणी काढलं, त्यानंतर तहसीलदार कचेरीतनं काढलं, त्यानंतर कलेक्टर ऑफिस असेल, आरोग्य विभाग असेल, ह्या सर्व ठिकाणी चौकशी केल्यानंतर हॉस्पिटलचे कुठेही त्या ठिकाणी परवाने मला निदर्शनास आले नाही. म्हणून मी स्वतः भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी आपले पुणे जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय भगवान पवार साहेब यांच्याकडे त्या ठिकाणी निवेदन दिले आणि सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी मी तक्रार दाखल केली. आणि ही तक्रार दाखल केल्यानंतर लगेचच माननीय भगवान पवार साहेबांनी त्या ठिकाणी या हॉस्पिटलची चौकशी करण्यासाठी एक समिती गठ गठन केली, समिती स्थापन केली. त्यामध्ये डॉक्टर गौरी जाधव असतील, त्यानंतर बालाजी गावडे सर असतील आणि महेश वाघमारे सर असतील, हे प्रशासनातले व्यक्ती त्या ठिकाणी समितीवरती घेतले आणि हॉस्पिटलच्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी लावले, अहवाल बनवण्यासाठी लावला, चौकशी करण्यासाठी लावली. आणि चौकशी करत असताना त्या ठिकाणी सदर हॉस्पिटलला प्रशासनाच्या वतीने ताकद ताकीद देण्यात आली की लवकरात लवकर ह्या ठिकाणी तुमचं हॉस्पिटल ह्या ठिकाणी परमिशन नसल्यामुळे लवकरात लवकर बंद करण्यात यावं. अशा पद्धतीने लवकर त्या ठिकाणी लगेच सरकारच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने, पुणे जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीने त्या ठिकाणी लगेच दखल घेतली आणि सदर हॉस्पिटल लगेच काही दिवसामध्ये या ठिकाणाहून स्थलांतरित करण्यासाठी लावलं, बंद करण्यासाठी लावलं. आणि अशा प्रशासनाने त्या ठिकाणी लगेच दखल घेतली. म्हणून कालच मी एकोणीस मे रोजी स्वतः परत एकदा त्या ठिकाणी जिल्हाधिकारी जिल्हा आरोग्य विभागामध्ये जाऊन स्वतः परत एकदा भगवान पवार साहेबांना भेटून त्या ठिकाणी आभारपत्र देऊन त्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करण्यात आला. अशाच पद्धतीने प्रशासनाने कारवाई करत राहावी की ज्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विचार केला जात नाही, सर्वसामान्यांना मोठे बिल आकारले जातात. अशाच पद्धतीने नगर रोडला मोरे हॉस्पिटल असेल, त्यानंतर आधार हॉस्पिटल असेल, ह्याही ठिकाणी कारवाई झाली. ही तिसरी नगर रोडची कारवाई प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. अशा सर्व पुणे जिल्ह्याच्या ज्या ज्या ठिकाणी अनधिकृतपणे आणि बेकायदेशीरपणे जे जे हॉस्पिटल चालू असतील, जे रुग्णालय चालू असतील, त्या ठिकाणी सर्वसामान्यांची लूट केली जात जात असेल, अशा ठिकाणी प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन पूर्ण पुणे जिल्ह्यातले अनधिकृतपणे आणि बेकायदेशीरपणे हॉस्पिटल चालू आहे त्या ठिकाणी बंद करण्यात यावे. या हॉस्पिटल बंद केल्याबद्दल मी प्रशासनाचा परत एकदा ह्या व्हिडिओच्या माध्यमात माध्यमातून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.